नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, ज्या शेतकऱ्यांकडे farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक आहे, अशा शेतकऱ्यांना आता kcc card म्हणजेच kisan credit crad देखील दिलं जाणार आहे. तर kcc कार्डचा अर्थात kisan credit cardचा शेतकऱ्यांना नेमका काय उपयोग होणार आहे आणि kcc कार्डसाठी म्हणजेच kisan credit cardसाठी आपण पात्र आहोत का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असेल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, kcc card म्हणजेच किसान क्रेडिट कार्डचा शेतकऱ्यांना सर्वप्रथम उपयोग काय होणार आहे, तर शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी किसान क्रेडिट कार्डचा महत्त्वाचा उपयोग होणार आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी बँकेमध्ये हेलपाटे मारावे लागतात, ते हेलपाटे देखील आता शेतकऱ्यांना मारावे लागणार नाहीत. ज्या शेतकऱ्यांकडे kisan credit crad आहे, kcc card आहे, अशा शेतकऱ्यांना पीक कर्ज जे आहे ते लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे. तर किसान क्रेडिट कार्डचा खास करून शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा उपयोग होणार आहे. तर यासाठीच मित्र हो, शासनाने जनसमर्थ पोर्टल देखील नवीन सुरू केलेला आहे. आता मित्र हो, आपण kcc card म्हणजेच किसान क्रेडिट कार्डसाठी पात्र आहोत का, आपल्याला kisan credit crad मिळू शकतं का, हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये कशा पद्धतीने चेक करायचं, चला पाहूया. तर या ठिकाणी मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती यायचं आहे, ज्या वेबसाईटवरून आपण farmer id काढलेली आहे, ज्या वेबसाईटवरती आपण फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन करतो त्या वेबसाईटवरती आपल्याला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर वरती आपल्याला काही ऑप्शन देण्यात आलेले आहेत पहा, त्यातील शेवटचा ऑप्शन आहे check jansamarth kcc status. या पर्यायावरती, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी मित्रो आपण पाहू शकता तीन प्रकारचे नंबर्स टाकून आपण kcc card म्हणजेच किसान क्रेडिट कार्डसाठी पात्र आहोत का पाहू शकता. एक म्हणजे enrolment I D number. Enrolment I D number म्हणजे तुम्ही फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन जेव्हा केलेला होता तो रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो टाकून देखील तुम्ही kcc साठी पात्र आहात का पाहू शकता, किंवा तुमचा आधार कार्ड नंबर टाकून देखील तुम्ही kcc साठी पात्र आहात का पाहू शकता, किंवा तुम्ही तुमचा farmer id number टाकून देखील kcc साठी पात्र आहात का पाहू शकता. farmer id number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक तुम्हाला मिळालेला असेल तर तो नंबर टाकून देखील तुम्ही kcc साठी पात्र आहात का पाहू शकता. आता सगळ्यात सोपं जे आहे ते म्हणजे आधार कार्ड नंबर टाकून चेक करणं. तर त्यासाठी मी या ठिकाणी आपण पाहू शकता आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. आधार कार्ड नंबर व्यवस्थित या आधार नंबरच्या खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकल्यानंतर आपल्याला चेक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चेक या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज जे आहे ते नवीन ओपन होणार आहे. आता आपण या ठिकाणी पाहू शकता, वरती आपल्याला मेसेज पाहायला मिळत आहे, success, you can apply for K C C through Jansamarth. म्हणजे तुम्ही के सी सीसाठी अप्लाय करू शकता, तुम्ही के सी सीसाठी पात्र आहात, म्हणजेच तुम्हाला के सी सी कार्ड जे आहे ते मिळू शकतं. त्यासाठी तुम्ही जनसमर्थ या पोर्टलवरून अप्लाय म्हणजेच अर्ज करू शकता. त्यानंतर खाली आपल्याला फार्मर I डीचे आपले डिटेल्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही के सी सीसाठी म्हणजेच किसान क्रेडिट कार्डसाठी पात्र आहात का अशा पद्धतीने दोन मिनिटांमध्ये घर बसल्या चेक करू शकता. आणि तुम्ही जर पात्र असाल तर जनसमर्थ या पोर्टलवरून के सी सीसाठी म्हणजे किसान क्रेडिट कार्डसाठी अप्लाय देखील करू शकता, अर्ज देखील करू शकता. आता तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन अर्ज नेमका जनसमर्थ पोर्टलवरून कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.